नमस्कार, मी namratamurkar रिद्धीक्रिएशनच्या किचनमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. आज मी तुमच्यासाठी युनिक आणि पौष्टिक अशी रेसिपी घेऊन आली आहे. तुम्ही कधी एग बेस पिझ्झा ट्राय केलाय का? नाही ना? चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया.
पिझ्झा बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. 6 पाव, 5 अंडी, एक मध्यम आकाराची भोपळी मिरची, मध्यम आकाराचा कांदा, मध्यम आकाराचा टोमॅटो, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून मोझरेला चीज, 1 चीज क्यूब घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि 1 टेबलस्पून ऑर्गॅनो, आवडीनुसार मक्याचे दाणे. या पावाचे आता लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहे. कधी असे शिळे पाव घरी राहिले तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. अशा प्रकारे सर्व पावांचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हे विस्करच्या साहाय्याने सर्व एकजीव करायचं आहे. चांगलं फेटून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बऱ्यापैकी फेटून झालेलं आहे. आता यामध्ये पावाचे तुकडे ॲड करायचे आहेत. पाव चांगले अंड्याच्या घोळमध्ये मिक्स करायचे आहेत. यामध्ये आता दूध ॲड करायचं आहे. यामध्ये लाल तिखट ॲड करायचं आहे. आपल्याला वरून चिली फ्लेक्स टाकायची गरज नाही. खरं म्हणजे ही आहोनी बनवलेली रेसिपी आहे. खूप पाव असेच राहिले होते तेव्हा त्यांनी ही रेसिपी ट्राय केली होती. रविवारी सुट्टीच्या दिवशी असं काहीतरी नवीन ट्राय करायला त्यांना आवडतं. त्यांनी बनवली होती तेव्हा मला खूप आवडली. म्हटलं नवीन आहे, यूट्यूबला दाखवायला हरकत नाही. आता हे आपलं सर्व सारण एकजीव झालेलं आहे. आता एकत्र करून याचे आपण 2 भाग करून घेऊया, म्हणजे 2 पिझ्झा आपल्याला बनवता येतील. आता पॅनला लावून घेऊया. पॅनला आधी बटर लावायचं आहे आणि आता हे मिश्रण टाकायचं. चांगलं स्प्रेड करून घ्यायचं. एवढ्या साहित्यामध्ये 2 पिझ्झा आरामात बसतात आणि एकदम भरपेट खाऊ शकतो आपण. हे स्वस्तात मस्त अशी रेसिपी आहे. यावर माझ्याकडे 1 चमचा मोझरेला चीज होता, तो मी ॲड करत आहे. तुमच्याकडे असेल तर वापरा, नाहीतर साधा चीज वापरलं तरी चालेल. टॉपिंगला इथे टोमॅटो, शिमला मिरची आणि कांदा वापरते.
टॉपिंग आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. मक्याचे दाणे आवश्यकतेनुसार. आता यावर चीज किसून टाकायचं आहे. पूर्ण एक चीज क्यूब वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पॅन तयार झालेला आहे. गॅस चालू करून गॅसवर ठेवून देऊया. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर चीज वितळतपर्यंत पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. सुगंध तर एकदम अप्रतिम येत आहे. आता आपण पॅनचं झाकण उघडून बघूया. वाव, बऱ्यापैकी पिझ्झा झालेला आहे. गॅस बंद करूया. पॅनमधून पिझ्झा बाहेर काढू. पिझ्झा कटरने पिझ्झा कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान पिझ्झा तयार झालेला आहे. आता यावर टोमॅटो सॉस, ऑर्गॅनो स्प्रिंकल करायचे. तुमच्या घरी पण असेच पाव जर शिल्लक राहिले तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता.
मंडळी, अशा प्रकारे युनिक आणि पौष्टिक पिझ्झा तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या अशाच मौल्यवान कमेंट्समुळे मला नवनवीन रेसिपीज बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.